यावर्षीचा उन्हाळा नवा विक्रम करणारा ठरणार आहे. असह्य उन्हाळ्यामुळे सारेच जण हैराण झालेत. अशावेळी नागरिकांकडून विद्युत उपकरणांचा वापर चांगलाच वाढलाय. रात्रंदिवस फिरणारे पंखे, एसी, कूलर्सचा वापर वाढला असून जिल्ह्यातील विजेची मागणी सुमारे 200 मेगावॅटनं वाढली आहे. गेल्या काही वर्षांपासून तापमानात प्रचंड बदल होत आहेत. यावर्षी फेब्रुवारी महिन्यापासूनच उकाडा सुरू झाला. मार्च महिन्यापासूनच तापमानाचा पारा वाढू लागला, तर एप्रिल महिन्यात जणू सूर्य आग ओकतोय. Kolhapur आत तापमानाचा पारा 40 अंशांपर्यंत गेल्यानं नागरिक उकाड्यानं हैराण झालेत. अशावेळी विजेच्या उपकरणांचा वापर चांगलाच वाढलाय. असह्य उन्हाळा सुसह्य करण्यासाठी रात्रंदिवस पंखे फिरत आहेत, तर एसी, कूलर्स यांचाही वापर वाढला आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याच्या 30 दिवसाच्या तुलनेत एप्रिल महिन्याच्या 20 दिवसात सरासरी वीज वापर वाढला आहे. जानेवारी महिन्यात Kolhapur जिल्ह्यात एकूण 30,361 मेगावॅट विजेचा वापर होता. फेब्रुवारी महिन्यात तो 29,690.28 मेगावॅट झाला. मार्च महिन्याच्या 31 दिवसात Kolhapur करांनी 32,758.77 मेगावॅट वीज वापरली, तर एप्रिलच्या 20 तारखेपर्यंत 22,026.64 मेगावॅट विजेचा वापर झालाय. त्यातही 17 एप्रिल या एकाच दिवशी Kolhapur जिल्ह्यात 1,219.53 मेगावॅट वीज वापरण्यात आली आहे. अजूनही एप्रिल महिन्याचे 9 दिवस बाकी आहेत. त्यामुळे या महिन्यात Kolhapur जिल्ह्यात सुमारे 200 मेगावॅट जादा वीज वापरली जाईल अशी शक्यता आहे.